पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रभूचे वचन पाहणार आहोत आणि विशेष करून आजच्या वचनामध्ये योहानाचे शुभवर्तमान अध्याय सहा ओवी अडतीस मध्ये पेत्राने आपल्या विश्वासाची कबुली कशा प्रकारे केली आपण पाहत आहोत. शिमोन पेत्राने त्याला उत्तर दिले, म्हणजे येशूला उत्तर दिले, प्रभूजी आम्ही कोणाकडे जाणार, आम्ही कोणाकडे जाणार? समोर म्हणत आहे सार्वकालिक जीवनाची वचने तुमच्या जवळ आहेत. Hallelujah, hallelujah. तुमच्या जवळ आहे, सार्वकालिक जीवनाचे वचन तुमच्या जवळ आहेत म्हणून पेत्राने येशूला कबुली केली. म्हणजे आम्ही कोणाकडे जावं? हे वचन कोणत्या संदर्भामध्ये म्हटलेलं आहे आम्हाला माहित आहे. येशूने ह्या योहानाचे शुभवर्तमान अध्याय सहा सुरुवातीला आपण पाहतो, येशूने पाच हजार लोकांना भोजन दिले आणि त्याच्यानंतर तृप्त होऊन लोक येशूच्या मागे येऊ लागले. येशू मचव्यात बसून समुद्रात गेला आणि लोकांपासून दूर गेला, तेव्हा लोक त्याच्या सोबत त्याला शोधत शोधत त्याच्याकडे आले. आणि तेव्हा येशूने म्हटलं की तुम्ही सार्वकालिक जीवनासाठी म्हणून नाही किंवा आम्हाला अनंत जीवनाच्या भोजनासाठी तुम्ही शोधत नाही आहात, परंतु तुम्ही शारीरिक भोजन खाऊन तृप्त झाला आहात म्हणून तुम्ही मला शोधत आहात. तेव्हा प्रभू येशू म्हणत आहे, तुम्ही नश्वर भोजनासाठी प्रयत्न करू नका, तर अनश्वर भोजनाचा शोध घ्या, अनंत जीवनाकडे नेणाऱ्या भोजनाचा शोध घ्या आणि त्याच्यासाठी जीवन जगा म्हणून प्रभूने सांगितले. आणि समोर प्रभू म्हणत आहे, मीच जीवनाची भाकर आहे, जो माझ्याकडे येतो त्याला कधी भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधी तहान लागणार नाही, असं वचन आम्हाला सांगते. आणि त्याच्यानंतर येशू म्हणत आहे, मीच जीवनाची भाकर आहे, मी स्वर्गातून उतरलेली भाकर आहे आणि जो कोणी ह्या भाकरीतून व ह्या प्यालातून पेईल, म्हणजे माझे शरीर आणि रक्त जो खाईल आणि पिईल त्याला मरणाचा अनुभव होणारच नाही, त्याला मरणाचा अनुभव होणारच नाही, तो सर्व सदा सर्वदासाठी जगेल, तो अनंत जीवन अनंत जीवन प्राप्त करील.
आणि हे सांगताना पुष्कळ शिष्य, पुष्कळ लोक, पुष्कळ परीसी लोक निघून गेले, निघून गेले, येशूला सोडून निघून गेले. मग त्याच्यानंतर शिष्य येशूने आपल्या शिष्यांना विचारले, ज्याप्रमाणे ते लोक सोडून गेले, जे लोक येशूला सोडून येशूची शिकवणाचा येशूने येशूच्या शिकवणीचा त्याग केला, त्या त्यावेळेस प्रभू येशू आपल्या शिष्याला म्हणत आहे, काय म्हणत आहे, तेव्हा यावरून त्याच्या शिष्यापैकी पुष्कळ जण परत गेले आणि ते पुन्हा कधी त्याच्या बरोबर चालले नाहीत. म्हणून येशू बारा शिष्यांना म्हणाला, येशू बारा शिष्यांना म्हणाला, तुम्हीही निघून जाण्याची इच्छा आहे काय? तुमचीही निघून जाण्याची इच्छा आहे काय? अशा प्रकारे जेव्हा प्रभू येशूने शिष्यांना विचारलं त्यावेळेस पेत्राने उत्तर दिलं. आपल्या अंतःकरणातून विश्वासाने पेत्राने उत्तर देऊन म्हणाला, पेत्र शिमोन पेत्र म्हणाला, प्रभूजी आम्ही कोणाकडे जाणार? कारण सर्वकालिक जीवनाची वचने तुम्हाजवळ आहे. खरं खरंच प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण हे ओळखलं पाहिजे की सार्वकालिक जीवनाचे वचन कोणाकडे आहे? प्रभूजवळ आहे, प्रभूच्या शब्दामध्ये आहे, प्रभूच्या मार्गदर्शनामध्ये आहे, प्रभूच्या संदेशामध्ये आहे, प्रभूच्या जीवनामध्ये आहे. अनंत काळचं जीवन, सार्वकालचं जीवन प्रभू आम्हाला सांगत आहे, आम्ही नश्वर जीवनासाठी नाही, अनश्वर जीवनासाठी जीवन जगावं. आणि म्हणून आम्ही आध्यात्मिक जीवनाकडे लक्ष दिलं पाहिजे. आध्यात्मिक जीवन म्हणजे धार्मिक जीवन, धार्मिक जीवन म्हणजे विश्वासाचं जीवन, विश्वासाचं जीवन म्हणजे प्रभूला भिवून राहणारं जीवन. आणि प्रभूला भिणे म्हणजे प्रभूला घाबरून प्रभूला आदर सन्मान करणे म्हणजे आपण प्रभूचा मान करतो. आणि जेव्हा आम्ही धार्मिकता धार्मिकतेमध्ये आपले जीवन बनवतो, आपण पवित्रता आपण स्वीकार करतो. पवित्रता हे काय आहे? पवित्रता म्हणजे पवित्रतेमध्ये वाढणे म्हणजे देवाचा सन्मान करणे. पवित्रतेमध्ये वाढणे म्हणजे आपण वाईटाला दूर करणे, वाईटापासून दूर जाणे, पापापासून दूर जाणे. आणि म्हणजेच जेव्हा आम्ही पापापासून दूर जातो, पापाला नाही म्हणतो, हे करणार नाही, हे देवाच्या विरोधात आहे, म्हणजे आम्ही देवाचा सन्मान करतो. प्रियजनो, देवाचा सन्मान करणे हे एक धार्मिक गोष्ट आहे, विश्वासाची गोष्ट आहे, पवित्रतेची गोष्ट आहे. प्रभूने म्हटलेलं आहे, पवित्र बना जसं तुमचा स्वर्गीय पिता पवित्र आहे. लेवी लेवीच्या ग्रंथामध्ये अध्याय एकोणीस ओवी दोन मध्ये आम्ही वाचतो, जसा मी पवित्र आहो तसे तुम्ही पवित्र बना, म्हणून प्रभू आम्हाला सांगत आहे. आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय पाच ओवी अठ्ठेचाळीस मध्ये आम्ही वाचतो, वचन सांगत आहे, पूर्ण बना जसा स्वर्गीय पिता पूर्ण आहे. पूर्ण म्हणजे काय? पूर्ण म्हणजे ज्याच्यामध्ये काहीही कमी नाही, ज्याच्यामध्ये पाप नाही, ज्याच्यामध्ये दुर्गुण नाही, ज्याच्यामध्ये दुष्टता नाही, तो म्हणजे पवित्र आहे, देवाच्या वचनानुसार चालणारा आहे, देवाची इच्छा पूर्ण करणारा आहे. आणि म्हणून आम्ही पवित्रतेसाठी, पूर्ण बनण्यासाठी प्रभू येशू आम्हाला बोलवत आहे. प्रियजनो, विश्वास ठेवूया, प्रभू येशू आमच्या अनंत जीवनासाठी आम्हाला बोलवत आहे. विश्वास ठेवूया. अनंत जीवनाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे विश्वास ठेवणे, देवाच्या वचनाला अनुसरण करणे, देवाच्या वचनाचे पालन करणे, त्याची आज्ञा पालन करणे, प्रार्थना करणे, विश्वासामध्ये वाढणे, मिस्सा बलिदानामध्ये भाग घेणे, पाप स्वीकार करणे, पूजा बलिदानामध्ये भाग घेऊन पवित्र परमप्रसाद स्वीकार करणे, देवावर विश्वास ठेवणे, वाईटापासून दूर राहणे, देवाच्या आज्ञेचं पालन करणे म्हणजेच पवित्रतेने पवित्रतेमध्ये वाढणे आणि देवाचा सन्मान करणे. देवा आम्हाला पवित्रतेसाठी बोलवत आहे, देवाच्या वचनानुसार जीवन जगण्यासाठी बोलवत आहे, धार्मिकतेसाठी बोलवत आहे. विश्वास ठेवूया, विश्वासाने प्रभूसोबत एक विश्वासाचे चांगले जीवन जगूया.